काय म्हणतो बरं ह्यो? ह्या धर खाऊक.
वाट बघत कधी येतात चिडू माझा.
ए बुरुंदूच नको, म्हाका चादर हवी पातळवाली.
चल आता.
तुमका गप रवा, मी नाही म्हाका कॅडबरी आणता येत नाही, लक्षात आहे.
नाही हा.
पातळवाली चादर आण, पातळ.
रेनकोट घाल.
हो रे. बघलास कॅडबरीची ताकद बघा, कॅडबरीची. भारी झालं होतं रे, बसान चालव. आणि हे डबल फुल येतं एकावरती, अजून पुढे येत आहे.
लाडू गावलो.
श्री स्वामी समर्थ. मी Aarushree Sawant, स्वागत असा तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आज रविवार असा, घराकडे पप्पांका आणि ओमकाराक दोघांका पण सुट्टी असा. तर मी म्हटलंय बऱ्याच दिवसांनी पप्पांच्या हातचा म्हणजे काहीतरी असा खाऊ जावचा असा. तर पप्पांका सांगितलं बिर्याणी, यांका बिर्याणी आवडता, त्याच्यामुळे पप्पांका सांगितलं बिर्याणी करतले आज आणि Chicken fry.
हा, बिर्याणी करतात. हे का बनवूया?
लाडू तू पण येतं का? हा, तुझ्या मम्मीक भेटाक येतं काय रे? ए लाडवा. तर मी आणि ते आज दोघं जण जातलो चुनावऱ्याक बिर्याणी खाऊ. तर चला आता वाजलेत किती, 10:30. रविवार असा आणि ओमकारा कधी रविवार शिवाय दुसरी कोणती सुट्टी नसता. बापांका असा सेकंड सॅटर्डे आणि चौथो शनिवार, म्हणजे दुसरो आणि चौथो शनिवार सुट्टी असं ओमकाराक ती वाटत नसता, बाकीचे कोणतेच नसतात. काय चालला तुमचा? काय चालला?
बसता.
जाऊया ना?
चला.
चला आम्ही जातो जेवायला.
तर आम्ही मस्तपैकी तयार झालो. वस्त्रकलाची टी शर्ट घातलो.
माका दाखवा,
हे बघा, जळतत मेले
माझा दाखवा. जळतत मेले. आणि ह्यांचा काय हॅशटॅग कोकणकर.
कोकणकर
तर अशी बरेच प्रकारची टी शर्ट त्यांच्याकडे असतात, तर तुम्ही नक्की भेट द्या.
असत.
कणकवलीत एक शॉप असं ना, कुठे तर ॲड्रेस सांगा.
मराठा मंडळाच्या बाजूक वस्त्रकला म्हणून शॉप असा. नाहीतर तुम्ही इंस्टाग्रामवरती पण सर्च करू शकतास. तिकडे तुम्ही मेसेज केलास तर तुमका घरपोच ही टी शर्टा मिळतील. तर आता आम्ही चाललो. पाऊस तर नाही हा, तरी पण ह्या रेनकोट घालता.
रेनकोट घातला है ये जलवा, फॅशन का है ये जलवा.
पुरे. तर पाऊस मध्ये मध्ये पडता, तर वाटेत भेटत म्हणून थोडंसं रेनकोट घालून घेतलं.
नाही तर परत थांबा नको ना.
तर आता निघतो चुनवऱ्यासाठी. तर पुढे आता बघूया ह्या काय दाखवित बघा काय.
आणि ओमकारान मेसेज पाठवले ना, किटकॅट किटकॅट म्हणतात सुट्ट्या नट.
ओके चला निघाया, चलो.
नवीन चपलाचा उद्घाटन करतोय आज घालून. आज सगळं नवीन नवीन मायरा दुकाना डॉक्टर कंपनीचा, माझ्या भावान डॉक्टर कंपनीचा मागवला.
कसं वाटता डॉक्टर डॉक्टर असा माझी हाईट वाढल्यासारखी वाटता म्हाका. अय माझो कोट पडलो, म्हाका गाडी घालतले तेंचोच असा. तर चला आता सुनवऱ्याक जाऊन भेटूया. आणि आता असा माहेराक जातो कळल्यावरती कधी एकदाची पोचता असा माझा मन होता. म्हणजे माहेराक जावची ओढ प्रत्येक मुलीक माहिती असतली, काय भारी वाटतं आता. चला आणि माहेराक जाऊन मस्तपैकी आईवडिलांका भेटायचा. आता मी मे महिन्यात गेलेलं आहे ताईच्या पासवर ना, त्याच्यापासून वाटतं गेलेच नाही. गेले का आठवत नाही. हा एकदा गेलेलं आहे, आत्याचो मुलगो इलेलो तोही त्याका भेटाक गेलेलं आहे. आणि त्याच्यानंतर मी आता जाते. मस्तपैकी माझा नवरो टॉपटी फोन इलो आणि माहेर हे का सासरवाडीक जावचे म्हणून तेच सांगते, धुतल्यान बितल्यान बूट.
अरे जुने होत, 3 वर्ष झाली त्यांका, फक्त पुसलंय धुतलंय नाही.
हो आई माझ्यापासून बोलता धुतत म्हणून.
अरे ते ह्याच्यासाठी जाऊक घेतलेलं आहे मी, वॉटरफॉल वरती नी वॉटरप्रूफ बूट घेतलेले, पण जाऊकच नाही मिळाला अजून त्यात. मग ते आता तसे पावसात घालतले.
चला पटापट चला चला जायचंय नवऱ्याक.
चलो ऊन पडलं गो, कोट घातलं आणि ऊन पडलं.
तर आता लवकरात लवकर विरणे पोचलो. वाजले किती? 11:30 झाली. ओमकारा कॅडबरी होती फ्रूट अँड नट ती घेऊ गेलो. ओ काका किती वाली आई?
230 वगैरे असेल.
220. त्याच्यापेक्षा मी ही वाली देत आहे, fruit and nut roast almond आणि फ्रूट अँड नट 3 देत आहे.
किती रुपयाचं रेनकोट घेतलं?
किती वाले आहे ते?
किती रुपयाचं रेनकोट घेतलं?
रेनकोट 700 का 800 रुपया.
एक 55 आले.
काय ओमकार इलो?
5 165.
ये ये ये. किती?
165 झाले.
165. किती वाली एक?
55.
ये रे ये ले तेरी अमानत अमानत.
Thank you.
काका
तुमका हवी कोणती?
नको, जाताना घेतो.
हा चला
जर खाऊ नको, खिशात ठेव घराकडे.
घेऊन जा ना.
मोडतली.
गर्दी बघा कसली यार, रस्त्याचं काम चालू आहे त्याच्यामुळे. माझ्या मते जाऊ रस्तो नसतो काय हो. चला चला घाला त्याचे पुढे घाला,
चिखल बघ,
घ्या पुढे घ्या, त्यातून साईडसून जाऊ भेटायला. हा माझं चप्पल घासलं हे बघा.
चप्पल राव रे.
काय माहिती,
अरे हाय, हो ना,
काय माहिती, मला नाही माहिती. आपली यूट्यूब फॅमिली असणार, नाही तर इन्स्टा.
हा कमेंट करा.
कमेंट करा. हा बघा लहानपणीचा सुख.
हा भारी चालवलं,
भारी झालं होतं रे, बसान चालव.
तुझे पाय नाही पोचत.
<laughs> तर आम्ही पण पहिल्यांदा अशी शाळेत जायचो डबल सीट.
हा भारी.
म्हणजे प्रत्येकाकडे सायकल असायची. एखाद्याचे पंक्चर झाले काय 4-4 5-5 दिवस नंतर मग ह्या व्हायची, प्रॉब्लेम व्हायचो.
हा
आणि जास्त करून माझी सायकल ह्या व्हायची खरा. मग डबल सीट. हे आमचा हे मारुती मंदिर. मस्त लावून ठेवलं तो. आमच्या माळावरती हवा कशी असतं, लय फडफड फडफड फडफड. या बघा काय झालं, चेन बिन लावल्या नाही, झाडा वगैरे हवेमुळे ह्या झालेले आहेत. चला नाही आता एवढ्याच नाही चला पाऊस घरात तरी पोहोचूया ना जाऊन. ओमकारा घेऊन उशीर लागतलो हो, हय कंटाळतलो, त्यापेक्षा घराकडे जाऊया परत येऊया. तर आमका फोटो काढूक येऊचे असत.
आता काढूचे
अच्छा आता काढूचे हत Single single.
मग. Yes
okay. त्या घर असा पाऊस बघ कसलो भरला.
झालं.
मग काय ना ह्या डॉक्टर चपलामध्ये नाही जमत चालायला, असं वाटतं उंच मध्ये दाबतं, त्याच्यामुळे असं वाटतं खड्ड्यात पाय दिले लगेच दाबलं असं पाय गेलो.
ओके तुका आता दुसरा घेऊ.
फोटोशूट करून घेतो.
चालू हवं का?
टिटाई आई
केबल पडली असतात लाईटचे. कासव हा कासव
काय? हो वरती कासव असतात. आम्ही पण एक कासव हे केलेलं, आम्हाला भेटलेलात ना कुर्ले पकडताना. काय म्हणतो सोळा का सोडलं आम्ही परत.
हायवे झाला.
ओ भाई साहब, घरी पोचलो. आई वाटच बघत होती. तुला बघा हो, हे कलर असा गुलाब पण इला. आई वाटच बघत होती माझी भगव्या कलरची. झाला जेवण? <laughs> काय म्हणतो बरी हो? ह्या धर खाऊक.
वाट बघत कधी येतात चिडू माझा.
तर आमचे आजोबा, तर मी हा आमची आत्ते असा न्ही, मुंबईची आत्ते असा, तर त्यांका आवडतं ह्या बघूक. म्हणजे म्हणजे माहेरचे ह्या बघूक. गपरा ना, हसा नको, लाईट गेली असा. माका असं लगेच काय बोलायचं तर क्लिक होत नाही ना. पप्पा पण गेले खतानूक, ओमकार पण खतानूक गेलो. ला ओमकार आपल्याक भेटलेलो. पप्पांनी ह्या करून ठेवलेले न्ही, चिकनला मसाला बिसाला लावून ठेवले, फ्राय करूचा. छोटं नाही आई धारू. आणि हे सगळे फरमाईश मीच सांगितलेलं आहे, माका बिर्याणी हव्या आणि चिकन फ्राय हव्या. बिर्याणी त्यांका आवडता, चिकन फ्राय पण आवडता, पण माका म्हणजे आमच्या दोघांका पण सेमच, म्हणजे सगळ्यात आमचा आवडतो पदार्थ हे झालं चिकन बिर्याणी आणि चिकन फ्राय. मग आमका दोघांका पण सेम सेम त्यात आवडतं, म्हणून मी सांगितलं चिकन बिर्याणी आणि ह्या. नाही तर पप्पांना सांगणार असते चिकन करा. ते तळून घेते. ते बोलायला लागले येऊन थंड झाला, म्हणजे येवच्या आधी थंड झाला तर, म्हणून मग ह्या केल्याने. आई ह्याच्यात रवतले नाही गे सगळे, मग त्याच्या शैतच दे झारो. थांब हे परतून घेते मग. हा, आणि लाईट गेली असा. चिकन बिर्याणी बनवलेली आहे, चिकन फ्राय, कांदो आणि ग्रेव्ही असा, पण अजून वाढलेली नाही.
होय काय?
ओंका ग्रेव्ही थोडं पुढे पुढे करत जा ना.
तू कित्याक बोलावलं होय?
कित्याक म्हणजे?
काम कर.
होय तर
काळोखात काय दिसतं मग?
थोडाफार दिसता ना.
काय
असू दे, चला जोक सुरुवात करतो. आई तू पण बस सोबतच. कोणाचे येतले?
आपले. ए लाल्या,
त्याचं पण नाव लाल्या ठेवलं.
ए लाल्या,
खय एंट्री बघून हा जसं
काय काय नाव बोल किती पाठी असं बघ.
शे पिचकारे मारताना
धोंड्यात चढल्यासारखे वाटतं.
शे इले नाही काय नाही, आपली रॉयल एंट्री, रॉयल एंट्री करून सगळीकडे फिरत.
अगं ते काय काय घेऊन हो आता बघ. आता बघ.
हॅलो.
चला
अळू बघ कितीला.
ये ये रे.
वा तुझी रॉयल एंट्री. तो ते ऐकतो येतो नाही नाही त्याका बांधलेला तरी म्हटलं तो येत नाही की ते.
बांधलेली
जा सोड जा.
अरे बांधल.
दा रडता तो.
येऊचा या समजू.
त्याका बांधून ठेवल्या नी. <laughs> बुळबुळी चला हे हा तरी आणून टाक. काय म्हणतात ता?
Bleaching powder.
हो ब्लिचिंग पावडर.
बांधलेले आहोत ना. खयच झाला जा.
एक नंबर चोर डरपोक असा पोरगो ह्यो. तुका सोडूक येत ना काय रे?
घरी आहे.
थांब मी सोडते. तर या ओमकारान काय होणारा नाही हा, ते लय ह्या करतात. पकड धर मी दाखवते.
तुका हिंमत आज
चावतो.
नाही चावायचे नाही, पण ते सोडू घ्या करतो.
थांब थांब अरे थांब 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 थांब. अरे थांब, अरे नका लागतात.
काला हा
अरे पण ते तो खोलतात कसा?
अगो ते या उका बघ गळ्याच्या तरी तो फक्त असं दाबून काढायचो.
तू काय करायचो? थांब. ओ चावतले.
काय झालं तुझा? हा सोडूक दिलं तर
सोडतोय. सोडा.
असं ते काय काय येतं दाबून धर.
एखादा
लाल लाल समजावून काढ, लाल समजा.
लालो समजाल काय पण एकान दाबून धरू बाई, मग एक मी काढून असं हे करून धर
हा ओय ओय चावत
चावाचो नाही, चावूनच नाही ते उगाच
ना.
मग.
तू या करतो.
हा मी तुका सोडते.
बेल्ट वर करते ते त्यांनी सोडले.
अरे एकान पकड तरी. लय धुडधुडे
हा थांब थांब थांब. ए बाबा थांब थांब थांब
उडी मारतो नुसती.
थांब. सोडला.
नाही.
अरे देवा लय ह्या आता रिस्की हा.
हे साधं
हे साधू हा. हा
काय
हे का सोडा, हे का सोडलं नाही?
काय
हो हे का सोडा कसा का?
नाही काय उडी मारतो.
कोण येतं?
हे का सोडा हो.
तकडे जा रे विनू. हॅलो
ते का सोड.
हो हे का सोडा ना.
पुनवरे.
ओ ह्याला सोडा.
होय. नाही असंच.
माझी पॅन्ट खराब होतली.
ए चाले गप तुझ्या आईला आता खाजवून देईन.
हा कोण?
गप कर पकडी.
नाही नाही रेंज नसतली.
हे
ए ओम ओ ह्याला सोडा ना.
काय काय म्हणता? चलत जाऊचा लागतं रे अर्धो तास तरी. ते ह्या ना क्रशरच ना.
मटणाच्या वासाक ह्या करतो, उडी मारतो.
हा पुढचो पुढचो इकडे ते नदीच्या कडे घ्या बघा काहीतरी बांधले नाही दोन टॉवर सारखे.
हा इलो.
ए काळ्या गप
दे दे चल आता घाल चल.
लातूर रत्नागिरी बोलतोय पहिलं.
<laughs> कसं?
गप तिथं होतो.
हा हा
गप गप तुला लाल.
थंयसून.
या करतो तेका खातोली.
हा, पण आता पाऊस होतो ना कालपासून.
पकडी घाला आता. कसं खातोच बघ.
कशी खातोच बघा.
हम्म.
चिकन नवीन गावल्या.
चलत चलत आमचो घाम येलो तसो.
व्यवस्थित घाला बा.
हा हा.
ए दोघांका वेगळा वेगळा घातलेला ना.
जावडा, हा हा. जावडा गर्दी असते ती मरणाची. आताच म्हणून आम्ही नाही येते शांत काय आता
परत बांधताला कोण
आता अशीच मग.
हे तसं जवळ आहे तुमचं पण सुरवातीच्या खालीच आहे.
झाला ताबो पाठीमागे. आणि काय तुझा?
हा ना.
हा येता खा.
हा.
गोड काय असा काय हो? कॅडबरी असेल पण तो मग हात लावू देतच ना.
केक असतं ते
खत केक दाखवा.
ते टायमेट करून जातो बघ आणि ते ह्या पण असतं, काय म्हणतात ते पाव ते ते.
काय मस्का पाव मी पण आणलेलं आहे ते.
हां,
आणि केक खायची दाखवा. अरे द्या मस्का पाव नको माका.
नाही
डेअरी मधून घेते त्याची.
मस्त पाव ते
असं ते.
गो.
या घेते.
काय तू केक घेतलं?
एक घेतलंय.
एक घेतलं माका ती.
तुका दोन आणलंय ना अजून.
चल माझी ठेव.
असं काय काढून घेतल्या? आई बघ ना, तीन आणलंय, एक देव सांग.
असं काय
माझी आहेत ती हात ना लाव.
आई बघ ना,
आता तू इकडचं काय घ्यायचं ना तिकडे.
आता तू काय तुका सांगणार गप राहू.
सुधारलं पोरगो जरा.
बहीण गेली म्हणून काय झाला, आम्ही काम करणार.
होय काय? मग भांडी पण घाल चल. भांडी घासून दाखव बघूया.
भांडी घासत
कधी?
आवशिक बरा नसला का फक्त.
काय पण फेकू सांगता.
मग आवशिक बरा नसला का पप्पा घासत बरा नसला.
आईन हे दिल्यान काय म्हणतात एका, हेका काय म्हणतात? कपकेक ना, कपकेक. आणि हेनी ह्या घेतल्यानी मस्का पाव. हेंका कपकेक नको झालो.
ती तुझी लग्नाची पत्रिका.
हा
तुझ्या लग्नाची कोणत्या
माझ्या लग्नाची दिवाळी ना उद्या आणि भाग्यश्री. तुमका पाणी आण ना.
का?
घशात खेपला जा.
आताच जेवले ना.
जा ना, घशात खेपला जा.
घशात खेपला मग खाता किती आहे?
काय?
अशी कामं लावतं तुका जाऊ काय?
माझ्या तुझ्यावर आराम आराम.
घशात गेला तर बघ.
पाणी म्हणजे फुके फुके झालं ना, फुके फुके.
काय समजत नाही बोलतस.
हे दोन खाले, दोन दोन.
Bomb bomb.
आ
हसतं काय?
आ का तोंडात मारून टाकशील माझा. दे, एवढी नको सेवा करू. आता ना मस्त आणि ताणतलो जरा, हवा नाही म्हणून बाहेर झोपलो, पण गरम होता आहे. ए चादर आणलं जरा.
हो मी नाही,
जा ना, असं काय, जा.
मी नाही.
पुढच्या टायमिंगला चाट किटक्या आहे, डेअरी मिल्क आणतलंय, येतलंय ते.
नाही आणलं तर हा खरा सांग.
हाणतलंय हाणतलंय, खरोखर आणतलंय, खरोखर आणतलंय.
हा किती वाले?
10 वाले पण आणि ती.
आता 55 आणले आणले ते, 55 आणले आणले ते.
हा बघ
हां, नाही तर 220 वाली एकच आणतलंय.
मग त्या व्हिडिओ टाकायचा पुढच्या टायमाक येतलं ना तर चार दाखवायची.
काय चालत.
कॅडबरीसाठी मी आणू शकतो.
बघा कॅडबरीसाठी काय काय करू शकतात ते, म्हणजे मी पण करते. पण आता मी जाताना घेतलंय, कारण मी ह्याच्यासाठी घेतलंय ना, आता येत आहे ना, कारण मी आता ह्याच्यातली माका एक खाव घेतलेलं अशीच, म्हटलं जेवण झाल्यावर सगळ्यांनी मिळून खायची, पण तो देत नाही हा, म्हणून बरोबर केलंय. माझी घेतलंय ना, आता जाताना घेतलंय आपले.
हो ना, तुझे झाले दोन. या महिन्यातला स्टॉक संपलो तुझं. चादर कशा झोपतेलो काय तुला?
ए बुरुंदूच नको, माका चादर हवी पातळवाली.
चल आता
उनका गप रवा, मी नाही माका कॅडबरी आणता येत नाही, लक्षात आहे.
नाही आण,
पातळवाली चादर आण, पातळ.
रेनकोट घाल.
हो रे. बघलास कॅडबरीची ताकद बघा, कॅडबरीची.
आणूच नाही रे.
कॅडबरी
मागच्या जन्माचे ऋण फारीक करण्यासाठी प्रत्येक त्या त्या कुटुंबात जन्म घेतात. इथे सुद्धा तोच प्रकार.
दे.
सुंदर माणसे सापडली, धन्य आहात, अशीच राहा, देव भले करो.
काय रे दे. लकी दादा भेटलेले तुका त्या दिवशी, काय बोलवते मग?
काय ना मी त्यांका हेच जबाबदार पंकजच्या.
माका म्हणता जातो हेच दिसता माका इलाय की.
ते काय सांगता, त्यांका सांगू काय आता पंकजकडेच कामा का म्हणून, वेटर म्हणून काय हो असं तर सांगायचा.
हे
हे हे
सुखी राहा. सुखी राहा.
चला चल रे ओंकारा. आई पप्पा छत्री घेऊन सांगतात.
पंजर रावला.
हात दाखवतो तो लांबसून पाय पडले म्हणून.
पाया पड.
ए चला इलो का?
हा.
हळदीची पानं लावल्या.
पानं नाही लावलं, झाडा लावल्या त्यांका पानं नाही.
सॉरी झाडं लाव. चलो.
डबा घेऊन जा.
नाही तर काठी बाजू करा, नाही तर लावताला सामकं वाकल्यार पाय पडतोय.
काय काय भेटतो?
झाडा घेऊन जातो लाव. चल नंतर.
हे जे पाया
होय तर then. चला आता काय घेऊ? चला लो पॉकेट वगैरे घेतलात? पॉकेट आला. चल
कधी
येऊया कधीतरी मध्येच.
रवा केव्हा
होय चला.
गुलाबी झाडं.
आई आणि पण सड्यावर येतात,
खत घालू.
खत घालूक जातात काजीन तो. ही कोणाची गाडी? हा पप्पांची तरी म्हटला.
असं काय?
कसं बघावं झाली ही ना तुमच्या अगोदर घेतलेली आहे. 2000 कधी घेतलेली या?
माझी 2013.
आणि तुमची
काय माहिती.
ओमकार आपली गाडी कधी घेतलेली या? आ 18. गाडीमध्ये फरक बघा, 2013 आणि 2018.
आमची गाडी जास्त चाललेली आहे.
वा काय सांगतो, तुमच्यापेक्षा आमची चाललेली आहे.
आमच्या गाडी माणसं दोन दोन शिकलेली होत गडामोडून गडामोडून.
<laughs>
गाडी तुझ्याकडेच होती गाडी, माहिती आहे ना?
म्हणजे आम्ही शिकलेली असो. मी गाडी दोनदा काय तीनदा टाकलाय ती, पण कलर गेला.
हा. तूच चालवून तर केलं.
तसा ना.
चला चल गे. घेते घेते. येतो रे तू असगणित. चल रे. कित्याक नाही येत? हा कित्याक नाही येत तू?
चुटकी वाजवायला.
मी टी शर्ट दिलेलं तुला जातं बरोबर? छान आहे, आवडलं? हा येतो तर चल.
ते जिकडे हे लिहिलेलं आहे हे ते पप्पा बिप्पाचा फोटो काढ.
हा हो.
आणि एक ओमकार
हो
तू कडे 4.5 नसतो ना?
हो पाठीमागे लावा.
काय म्हणतो?
आय
58.
जाता जाता थोडं बाजार घेऊ केलो, तेल वगैरे घ्यायचं होता आणि पाऊस इलो जोरात.
58.
कसं लागता बघा. आणि आम्ही हो ना आगळसाठी हे घेतलं, डबो घेतला आईकडसून होतो तेलाचं बॉक्स. आम्ही कारण हे पिशवीमध्ये तेल घेतो आणि घरी आमच्या असे बॉक्समध्ये घेतले जातात. आणि थोडीशी फुलं लाव घेतलंय. कोट घाला आता, आता जाऊचा कोटच घालून जाऊचा लागतला. हा चला.
दोन दोन फांद्या
घरी इलो आणि आमचं काम सुरू झालं. झाडं लावा, झाडं जगवा. किती आणलं झाडा?
जानू माव <laughs>
माव माव. मांजराक पकडता जान्हवी.
पण ते का भेटत नाही.
<laughs> काय काय आणलं? गुलाब आणि जास्वंद,
जास्वंदी हे डबल फुलवाली जास्वंदी आहे, भगव्या कलर म्हणजे ऑरेंज कलरमध्ये, आणि एक लाल कलरमध्ये आणि एक भगव्या कलरमध्येच पण एक फुल येतं ते, आणि हे डबल फुल येतं एकावरती अजून फुल येत आहे.
दोन फुलं. हा डबल इकडे लाईन मध्ये लावता.
तिकडे जाऊ देत ना म्हणजे नाही तर
हैसर ना धनेश पक्षी बसलो आणि कसलो आवाज करता.
हा बघा पकडलाय.
दोन होत.
<laughs> तर हे का पकडता गावला
हा लाडू लाडू गावत नाही त्याका, मगासपासून पकडता.
गावलो लाडू
लाडू
धावता सोडता आणि परत पकडता.
काय ले <laughs>
दादाने विचारून घेतलं ते बघ. दोन आणले एक घरी आणि एक घरी.
त्याका बघून पळता लाडू. ये पकड.
लावा आपली कसली पण आपली जगली जगली चांगली तर
हा गावलो.
तेच म्हणून जगली तर चांगलीच.
वा, असं असं कर त्याला, असं असं.
फुलं भरपूर फुलली आमची पण सकाळी आणले, सकाळी आणलेले फुलं.
<laughs> ए लाडू
पण हय आपण जातो ना, जातो ना आपण हय.
आग घालतो हा. पण पुढं घालायची थै नेऊन दगडांपाशी तिथं घालायचीच नाही आता.
नाही गावत गो,
लक्षात ठेवायचं, पुढं नेऊन घालायची, कचरा पुढं वाढायचा.
गावत ना. गावलो लाडू, गावलो
तिकडं सावली पडतली, झाडं भरपूर आहेत. ते सावली नाही पडली पाहिजे गुलाबांना, थोडं
बारी.
सावली नाही पण ऊन पडत
ऊन पडलं पाहिजे, ऊन पण पाहिजे त्यांना, तर ते जगतात.
<laughs>
नाही तर ना मी बघितलं आमच्या इथं भरपूर ठिकाणी लावली होती, जगलं नाही.
हळूहळू ने.
तर मंडळी फक्त ते गुलाब फक्त थोडेसे लावचे राहिल्यात, हे लावून झालेला फक्त थोडा गचकट असं वाटाक लागला ना थोडा, मग आता त्या साईडला लावून टाकलं.
हम्म.
पावसाळ्यात दिवशी जगतात ऐकलं.
आणि आजचा व्हिडिओ कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडलं तर लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत भेटूया आपण एका नवीन ब्लॉगमध्ये. Bye bye. Shri Swami Samarth.